त्याची किती सुंदर आहे. कोबरा फडी, फडी काढले.
मला क्लिअर नाही कॅमेरा काढून मला पाठव.
म्हणजे गोष्टी हा फडी बघा हो. अरे भाऊ फडी बघा.
पिल्लू आहे.
अरे भाऊ फडी बघा त्याची.
पद्मावरी
कोबरा फडी बघा. फडी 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 बघा त्याची किती सुंदर आहे.
जिरो लय इकडं कमी केलं.
ते तो लागत करा. फडी बघू त्याची किती सुंदर आहे.
सरका सरका म्हणले.
व्हिडिओ.
काटाड काढते हो नका. काटाड काढते कडू ते.
निघते निघते
लय कडू आहे ती.
मला देऊ का पुन्हा त्याला?
त्यानं मध्ये तोंड घालण्याची
नाही तर कधीच पळाला असतं ते कधी. बॉक्स मध्ये भेटलं म्हणून ते भेटले साप.
हा फडी कशी काढून देते ना?
हा शेख
चिटकले ते पूर्ण.
मध्ये बॉक्स मध्ये काय
त्याची फडी करायला लावा की.
नमस्ते मित्रांनो, आपले एक मी सर्पमित्र Raghav chavan. आपल्या इथे लातूरमध्ये सर्पमित्र मुकीम शेख यांनी आपल्याला एक इंडियन स्पेक्ट्रल कोबरा आणून दिलेला आहे. जो जे उंदराला चिटकवण्यासाठी जे मॅट असतं ना त्याच्यामध्ये त्याला चिटकून बसला होता. बघू शकता किती तो चिकट झालेला आहे. तर आपण त्याला खोबर तेल लावून त्याला नीट करण्याचा प्रयत्न करतोय. बघू आपण ह्याचं किती यशस्वीप्रमाणे होईल.
बघू शकता तुम्ही, त्याला चालता येत नव्हतं आधी सुरुवातीला आणि आता जरा तेल लावल्याने जरा ते त्याच्या बॉडीवरचं, चेहऱ्यावरचं चिकटपणा जो आहे थोडा थोडा निघून जात आहे. असे जे वस्तू आहे, जी रॅट स्टिकर म्हणजे चिटकण्यासाठी जी केले जाते, असले वस्तू वापरू नका. असे मुख्य जे प्राणी आहेत ह्यांना खूप त्रास होतो. आपण मनुष्यच असले तर चिटकल्यानंतर आपल्याला किती त्रास होतो हा विचार करत जा तुम्ही जरा आणि अशा वस्तू वापरत जा ज्याने काही मुख्य प्राणी अडकून त्यात तडफडून मरू नये.
मला तर बघणार.